अन्यायाविरुद्ध लढणारा वाघ, जनतेचा बुलंद आवाज आणि कुटुंब प्रमुख अशी स्वतःची प्रतिमा निर्माण करणारे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे सध्या एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आले आहेत. पण ही चर्चा त्यांच्या शौर्याची नाही, तर त्यांच्या सोयीस्कर मौनाची आहे. बदलापूरच्या त्या निष्पाप चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असताना या प्रकरणातील सह आरोपी आणि भाजपचे स्वीकृत नगरसेवक तुषार आपटे यांच्याबाबत वामन म्हात्रे यांनी बाळगलेले मौन आता जनतेच्या डोळ्यात खुपू लागले आहे. निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीवर आणि त्यांच्या स्थानिक नेत्यांवर कडाडून तुटून पडणारे वामन म्हात्रे आता मूग गिळून का बसले आहेत? प्रत्येक छोट्या मोठ्या नागरी समस्येवर आंदोलनाचा पवित्रा घेणारे दादा एका इतक्या मोठ्या गुन्ह्यात सामील असलेल्या सह आरोपीबद्दल अवाक्षरही का काढत नाहीत? बदलापूरची जनता आज एकच प्रश्न विचारत आहे, इतना सन्नाटा क्यूं है भाई? तुषार आपटे हे या प्रकरणात सह आरोपी म्हणून समोर आले आहेत. एका बाजूला बदलापूरची जनता रस्त्यावर उतरून आरोपींना फाशीची मागणी करत होती, तर दुसऱ्या बाजूला सत्तेच्या उभेत बसलेले हे नेते आपल्याच सहकार्याला वाचवण्यासाठी तर प्रयत्न करत नाहीत ना? वामन म्हात्रे यांची धारदार तलवार आता अचानक म्यानात का गेली? जेव्हा आपल्या शहरातील लेकीबाळी सुरक्षित नसतात, तेव्हा राजकारण आणि मैत्री बाजूला ठेवून न्यायासाठी लढणे हे लोकप्रतिनिधीचे कर्तव्य असते. मात्र म्हात्रे यांनी या कर्तव्याला तिलांजली दिल्याचे चित्र दिसत आहे. बदलापूरच्या कट्ट्याकट्ट्यावर आता एकच चर्चा रंगली आहे. हे मौन राज्यातील मित्रपक्ष आता पालिकेत सुद्धा सत्तेच्या राजकारणात गुन्हेगारांशी हातमिळवणी करून जनतेच्या भावनांशी खेळ खेळला जात असेल, तर ही बदलापूरसाठी मोठी धोक्याची घंटा आहे. ज्यांच्या नावाने कधीकारे विरोधक थरथरायचे, तेच म्हात्रे आज भाजपच्या या अपराधाबद्दल गप्प का, असा प्रश्न विचारला जात आहे. ज्या नेत्याला आम्ही आमचा रक्षक मानले, तोच जर भक्षकांसोबत उभ्या राहिलेल्यांच्या बाजूने मौन बाळगत असेल, तर आम्ही दाद कोणाकडे मागायची? संतप्त बदलापूरकर नागरिक प्रश्न विचारत आहेत.